अ, दिनांक बावीस एप्रिल अ, रोजी पहलगाम अ, जम्मू काश्मीरमध्ये जो अतिरेक्यांचा भ्याड हल्ला झाला होता, त्या हल्ल्यामध्ये अ, सव्वीस ते अठ्ठावीस लोक मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्या अनुषंगाने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने अ, जिल्हाधिकारी नांदेड यांना आज आम्ही निवेदन दिलेले आहे. अ, अत्यंत गंभीर घटना आहे, अ, निषेधार्ह घटना आहे आणि अ, नांदेड बंदचं देखील आव्हान आज अ, विविध पक्षाच्या वतीनं केलेलं आहे. ज्यावेळेस हल्ला झाला होता त्यावेळेस भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताच्या बाहेर होते, सौदीमध्ये होते आणि हल्ला झाल्याचे कारण पुढं करून ते तात तातडीनं देशामध्ये आलेत. परंतु अ, पहलगाम येथे भेट न देता त्यांनी बिहारमध्ये अ, अगोदर रॅल्या वगैरे केल्या. अर्थातच निवडणुका तिथं असल्यामुळे तिकडे गेलेत आणि हे देखील निंदनीय आहे. एकंदरीतच जे लोक मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना तातडीनं जे मदत घोषित केलेली आहे ती मदत अ, तातडीनं देण्यात यावी अशी एक मागणी आहे. आणि हिंदू मुस्लिम म्हणून जे वळण या हल्ल्याला देण्यात येत आहे याचा आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष म्हणून निषेध करतो, कारण अतिरेक्यांना जात धर्म वगैरे नसतो आणि यू पी आणि बिहारच्या निवडणुका असल्यामुळे त्यांच्या तोंडावरच हा हल्ला झाला. अगोदर देखील देशामध्ये निवडणुका असताना पुलवामामध्ये देखील असा हल्ला झाला होता. अडीचशे किलो आर डी एक्स त्यावेळेस त्या ठिकाणी आले होते आणि त्यावेळेस देखील हल्ला होण्याच्या पूर्वी त्या ठिकाणच्या अ, पोलिसांनी अर्धसैनिक दलाच्या चौक्या तिथून हटवल्या होत्या. या ठिकाणी देखील सेम तसंच झालेलं आहे आणि याची अ, वरिष्ठ यंत्रणेने चौकशी करावी आणि अ, हे जे देशामध्ये जातीय रंग देण्याचा प्रकार चालू आहे या हल्ल्याला, याचा आम्ही निषेध करतो, ते अत्यंत चुकीचं आहे. धन्यवाद.